मिरश्वर पोलिसांची कारवाई घरफोडी करणारा आरोपी जेरबंद एक गुन्हा उघड जैन हॉटेलजवळ मोबीटेक मोबाईल शॉपी या दुकानांमध्ये एकतीस डिसेंबर रोजी रात्री चोरी झाल्याची फिर्याद एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मिरेश्वर पोलीस ठाण्यामध्ये दुकान मालक यांना दिल, यांनी दिली होती दुकानाचे वरील छताचे पीओपी फोडून दुकानात प्रवेश करून दुकानातील दोन जुने वापरते मोबाईल फोन व रोख रक्कम सत्तर हजार रुपयाचा एकूण चौऱ्याऐंशी हजाराचा माल चोरीस गेला होता अशी फिर्याद आल्यानंतर मिरज हे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब पोलीस निरीक्षक सा अण्णासाहेब गादेकर गुन्हे प्रकटीकरण पथक हे आरोपीचा शोध घेत होते त्यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सिद्धार्थ चौक येथे किसम संशयितरित्या फिरत आहे त्यानुसार सिद्धार्थ चौक परिसरात जाऊन पाहणी केली असता सुनील मारुतीत माळ वैवर्ष अठरा राहणार वांड्रे कॉर्नर म्हैशाळ रोड चौगले मळा झोपडपट्टी मिरज याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या खिशातून दोन मोबाईल व इतर मोबाईल असा एक्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला तसेच या आरोपीने मोबीटेक मोबाईल शॉपी फोडली असल्याची कबुली दिली त्यानुसार त्याला मिरेश्वर पोलिसांनी अटक केली आहे